एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. Aditi Tatkare रायगडच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर रायगडमध्ये भरत गोगावलेंचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. महाड विधानसभा मतदारसंघामधील शिवसैनिकांनी सामूहिक राजीनामे दिलेत. जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. दरम्यान भरत गोगावलेंनी कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. काल पालकमंत्रीपदांची घोषणा झालेली आहे. Aditi Tatkare यांना पुन्हा एकदा रायगडचं पालकमंत्रीपद दिलं गेलं. याच पालकमंत्रीपदासाठी Bharat Gogawale सुद्धा इच्छुक होते. Bharat Gogawale यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही, यामुळे कार्यकर्ते मात्र आक्रमक झालेले आहेत. महाड विधानसभा मतदारसंघामधील शिवसैनिकांनी सामूहिक राजीनामे दिलेत. काल सुद्धा रात्री रास्ता रोको करण्यात आलेला होता. या ठिकाणी आंदोलन सुरू झालेली आहेत. जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. दरम्यान Bharat Gogawale यांनी मात्र कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलंय. Bharat Gogawale यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळालेलं नाही. Aditi Tatkare यांची पुन्हा एकदा पालकमंत्रीपदी नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रवादीकडेच हे पालकमंत्रीपद राहिलेलं आहे. मात्र भरत गोगावलेंचे कार्यकर्ते यामुळे नाराज झाले आहेत.
असं वाटतं की महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी, आमच्या कुठल्याच सहकारी नाराज होण्याचं कारण नाही. पालकमंत्री पदाची जबाबदारी ही आपले आमचे तिन्ही जे नेतृत्व आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि आदरणीय अजितदादा आहेत, यांनी दिलेली आहे. आज भरत शेठ माझे सहकारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करत असताना जरीही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिलेली असेल तरी निश्चितपणाने भरत शेठ हे गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा जिल्ह्यामध्ये काम करण्याचा अनुभव आहे. आता तर ते मंत्री म्हणून सुद्धा काम करत आहेत. त्यामुळे एक व्यवस्थित पद्धतीनं समतोल राखून आम्ही एकमेकांना सहकार्य करून आमचा जिल्हा कसं पुढे नेता येईल यासाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. स्वाभाविकरित्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये प्रत्येक पक्षाच्या नाराजी राहत असते, कारण प्रत्येक पक्षाची अपेक्षा असते की आपल्याला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी. त्यामुळे त्यांच्या संघटनेची ही नाराजी त्या निमित्ताने आहे. पण मी माझ्या वतीने जी जबाबदारी मला महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी दिलेली आहे ती पार पाडत असताना भरत शेठ मंत्री महोदय म्हणून असतील, माझे भारतीय जनता पक्षाचे तिन्ही आमचे आमदार असतील, शिवसेनेचे आमदार असतील, आमच्या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, आर पी आयचे असतील, या सगळ्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या समवेत एक चांगल्या पद्धतीनं समन्वय साधूनच जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम हे त्या ठिकाणी माझ्याकडून होणार आहे.
दोन दिवसीय.